बोला सर.
हां, हॅलो.
हा बोला.
हां, जरा मला मुलाविषयी माहिती थोडक्यात सांगा. तुम्ही राहता कुठे?
आम्ही कणकवली तालुका, गाव हळवल.
कणकवली म्हणजे सिंधुदुर्गामध्ये.
सिंधुदुर्ग तालुका कणकवली, गाव हळवल आहे.
हां हां. ओके. बरं आणि समाज कुठला तुमचा?
हा. आमचा समाज गुरव समाजच आहे, मराठा.
गुरव समाज. बरं.
हो.
गुरव समाज म्हणजे तुम्हाला कुठल्या कुठल्या जातीतलं चालतं?
राऊळ, सावंत, पुजारी, लाड,
हां. हे हां.
गुरव
ओके.
एवढे तर पुष्कळ झाले.
बरं बरं. हां, म्हणजे ही सोयरीक झालेली आहे तुमच्यामध्ये?
झालेली आहे हो.
बरं बरं. हां.
सुर्वे.
हां.
सुर्वे.
सुर्वे. हां हां.
हो. असे.
राऊळ, पुजारे, सावंत, आणि काय बोललात?
सुर्वे.
सुर्वे.
हा.
ओके. बरं.
पुजारे.
मुलाची जन्मतारीख काय आहे?
हा. अं,
25/6/1993 ही बरोबर आहे का?
93, 93 हो.
93 हो. 25/6/93 अशी दिलेली आहे तुम्ही.
हा, 25/6/93 बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर ना? हां. आणि काय शिकला आहे मुलगा?
हो, बरोबर आहे. BSc chemistry.
बरं. तुम्ही भाऊ बोलताय मुलाचे?
मोठा मोठा भाऊ मी.
हां, मोठा भाऊ. ओके. हां.
हं.
आणि आता हा BSc chemist केलं आहे त्याने.
हो हो.
आणि काय करतो हा?
आता ती कुडाळला बांबूची कंपनी आहे, MIDC ला तिथे.
हां हां. हां हां हां.
तिथे सुपरवायझरच्या पोस्टवर आहे.
होय का? हां हां हां. आणि पगार लाईन वगैरे कशी आहे?
हो. पगार आता त्याला 20 पर्यंत येतो.
हो. बरं बरं. मग 20 ठीक आहे ना, कारण कसं सिंधुदुर्गामध्ये ओके आहे तेवढं. बरं. आणि हे हो.
तेवढं तेवढं ओके हो.
आणि हेच मला सांगा, आता तुम्ही किती भावंडं तुम्ही?
आम्ही टोटल चार भावंड, तीन भाऊ आम्ही आणि एक बहीण.
बहिणीचं लग्न झालं?
बहिणीचं लग्न, सगळ्यांची लग्न झाली, तो एकटाच राहिलाय फक्त लास्ट नंबर आता लग्नात.
होय काय? हां हां.
हो.
बरं, आता तुम्ही जे बाकीचे दोन भाऊ आहेत ते आणि हा मुलगा एकत्रच राहता ना?
म्हणजे कसं आहे, आम्ही आता तिकडे गावी सगळे एकत्रच असतो.
हां हां हां.
हा.
बरं. आता मग ही दोन भावंडं मग कुठे असतात, मग मुंबईला असतात का?
आम्ही दोघे मुंबईला असतो.
हां हां हां.
आणि बहीण ती मुंबईला होती, तर ती आपण आता तिकडे गावीच असते तिचं.
गावी. हां हां. लग्न झालं आहे तिचं ते.
हो.
हां.
हो.
आणि हा आता मुलगा आणि घरी कोण कोण असतात?
आई आहे तिथे.
मुलगा आणि आई.
हो.
वडील?
वडील ऑफ झाले, तुम्हाला बोललो ना ते.
केव्हा ते साधारण?
एप्रिलला, एप्रिल 16 एप्रिलला.
एप्रिलला म्हणजे या एप्रिलला ना?
हो, ह्याच एप्रिलला.
हां, म्हणजे लवकर लग्न करावं लागेल.
एक वर्षाच्या आत, म्हणजे एप्रिलच्या आत.
हो हो हो. बरं बरं बरं. ठीक आहे, ठीक आहे. आणि मुलाला जी मुलगी पाहिजे ती कशी असावी?
अशी म्हणजे कमीत कमी 12वी पत्र पाहिजे, म्हणजे 12वी पासून पुढे अशी.
12वीपासून पुढे पाहिजे. आणि हो,
हो, मन मिळावू वगैरे अशी सांभाळून घेणारी अशी.
हां हां. आणि एरिया कुठला पाहिजे?
एरिया आपला सिंधुदुर्ग ठीक आहे ना.
सिंधुदुर्ग. ओके.
हो.
आणि सिंधुदुर्गामध्ये म्हणजे तुरळक असणार ना लोक, मग अजून कुठला एरिया चालेल?
समजा रत्नागिरी वगैरे चालेल, असं काही नाही.
ठीक आहे. बरं, आता तुम्ही राहता ते घर कसं आहे?
पुढचं ते आता आम्ही नवीन बांधलेलं आहे घर, स्लॅबचंच आहे आमचं घर.
RCC बांधलात, बरं.
हो.
आणि ठीक आहे. वडील काय करायचे?
एसटीत होते ते.
ST महामंडळ. हां, म्हणजे कणकवली डेपोला होते का?
हो. कणकवली डेपोला. तुम्हाला बोललो नाही का ते मग.
हां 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 हां.
रिटायर झाल्यावर आता 5 वर्ष होऊन गेलेली, 5-6 वर्ष झाली.
हो. वडिलांना काय झालं होतं?
काही प्रॉब्लेम नव्हता, एकदम अचानक अटॅक सारखंच झालं त्यांना रात्री.
हां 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 हां.
हो. बाकी स्वतः काय प्रॉब्लेम काय नव्हता, जरा बीपीचा वगैरे त्रास होता, ते घ्यायची गोळ्या चालू होत्या.
होय ना. हां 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 हां.
रात्री गोळी वगैरे म्हणजे असं हे झालं आणि एकदम अचानक त्यांना रात्री थोडा त्रास व्हायला लागला. ते हॉस्पिटलला नेलेलं कणकवलीला तिथे.
हां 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 हां.
तिथे रात्री हे झालं.
तुम्ही आता हां, तुम्ही मधले भाऊ बोलतात की मोठे?
मधले नाही, मी मोठा मोठा.
हां, आणि ओके.
तुम्हाला भेटलेलो तो मी.
आता तुम्ही दोन भाऊ मुंबईला राहता, ते एकत्र राहता की वेगवेगळे?
आम्ही ना?
हां,
नाही, आम्ही वेगवेगळे असतो.
वेगवेगळे असतात. बरं, ठीक आहे, असू दे.
हो.
मित्रांनो लक्षात घ्या, हा भाऊ बोलतोय मुलाचा, मोठा भाऊ आहे. एकूण 4 भावंडं, 3 भाऊ हे म्हणजे नवरा आणि 2 भाऊ आहेत त्याला आणि एक बहीण. सर्वांची लग्न झाली, फक्त नवरा मुलगा लग्नाचा आहे. त्याचं लग्न पहिलं झालं होतं का?
नाही नाही.
नाही ना. हां, मुलाचं लग्न झालेलं नाही, पहिलंच आहे हे.
एक.
आणि मुलाचे वडील हल्ली वारलेत एप्रिलमध्ये, त्यामुळे त्यांना थोडंसं घाई करावी लागेल. नाही तर तुम्ही जर म्हणत असाल की समोरून घाई का होते, तर त्यांची ही अडचण आहे. नंतर मग 3 वर्ष पुन्हा रखडणार फुकटची, आणि म्हणून ते घाई करू शकतात कदाचित, पण ते सांभाळून घ्या तेवढं. आणि कृपया जास्तीत जास्त शेअर करून जरा गुरव समाजामध्ये शेअर करा, कारण गुरव समाजाचे हे गृहस्थ आहेत. त्यांना इतर म्हणजे मराठा वगैरे चालतं, म्हणजे मराठा कास्टची सोयरीक झालेली आहे त्यांच्यामध्ये, सावंत म्हणा किंवा सुर्वे म्हणा किंवा राऊळ म्हणा, अशी सोयरीक त्यांच्यामध्ये झालेली आहे. तर त्याच्यामुळे कसं तशी कोण मुलगी असेल तर ती पण विचार करू शकते या स्थळाचा. मुलगा BSc शिकला आहे, BSc chemist झालेला आहे. त्याच्यामुळे कसं जी मुलगी आहे ती सुशिक्षित असावी, किमान 12वी तरी पाहिजे. कारण कसं जोडी मॅच व्हायला पाहिजे, नाहीतर अगदीच अडाणी असता कामा नये मुलगी, याचाही विचार करा. आणि घराला साजेशी म्हणजे मुलाला साजेशी अशी असली पाहिजे. मुलगा दिसायला वगैरे छान आहे, मी स्वतः प्रत्यक्षात बघितलेला आहे. मी अमोल गावडे, मी स्वतः प्रत्यक्षात मुलाला बघितलेलं आहे आणि मुलाच्या भाऊलासुद्धा बघितलं आहे, कारण दोघंही मला भेटायला आले होते खूप पूर्वी, तर ते मी बघितलेलं आहे. तर बाकी इतर राहणीमान वगैरे चांगलं आहे, नवीनच घर बांधलं आहे त्यांनी, आई आहे घरामध्ये, म्हणजे दोन भाऊ असतात ते बाहेर असल्यामुळे इथे फक्त आई आणि मुलगा असणार आहे, एवढा विचार करा. पण सणासुदीला सगळी भावंडं एकत्र असणार याचाही विचार करा. जी मुलगी एकत्र कुटुंब जिला आवडतं त्या मुलीने विचार करायचा या स्थळाचा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, नवरा मुलाचा संपर्क दिलेला आहे खालती, जी ब्ल्यू लाईन आहे त्या ब्ल्यू लाईनमध्ये नवरा मुलाचा संपर्क असं लिहिलं आहे, तो मुलाचा डायरेक्ट नंबर आहे, तिथे तुम्हाला कॉल करायचा आहे. मित्रांनो, आम्ही खरेखुरे नंबर टाकतोय, कुठेही दोन नंबरचा व्यवसाय करत नाही आहोत. जे म्हणजे कॉन्टॅक्ट आहे ते डायरेक्ट मुलाचं कॉन्टॅक्ट देतो आहे आम्ही. असं हे एकमेव विवाह केंद्र आहे. मला माहिती आहे तुम्ही लोक बऱ्याच वेळी म्हणजे बऱ्याच ठिकाणी फसलात आणि म्हणून तुम्ही मॅट्रोमनीवरती विश्वास ठेवत नाहीत, परंतु मी जे करतो आहे ते डायरेक्ट नंबर देतो आहे स्थळांचे, कारण लवकरात लवकर लग्न जुळावीत, तुमचा विश्वास संपादन करण्याचा प्रयत्न करतो आहे. तर मित्रांनो, सगळ्यांनी समजून घ्या, मला एवढं सगळं झटतो आहे तर तुम्ही जास्तीत जास्त शेअर करायला पाहिजे. आणि या मुलाला थोडीशी घाई आहे, कारण वडील नुकतेच वारले, त्याच्यामुळे त्याला घाई करावी लागेल, याचाही विचार करा आणि जास्तीत जास्त शेअर करायचं आहे प्लीज. मीसुद्धा तुम्हाला विनंती करतो, तुम्ही शेअर करा त्यांच्या वतीने. आणि हे स्थळ सिंधुदुर्गातलं आहे एवढं लक्षात ठेवा. त्यांना रत्नागिरीपर्यंतच मुलगी चालेल किंवा शक्यतो सिंधुदुर्गातली असेल तर उत्तम होईल. आणि बघा, छोटंसं कुटुंब आहे, खरंखुरं स्थळ सांगतोय मी, खोटं खोटं स्थळ सांगत नाही आहे. त्यांच्या आवाजात रेकॉर्डिंग केलेलं आहे, कुठेही दिशाभूल करत नाही आहे. जे काय आहे ते समोरासमोर जे असतं आणि प्रत्यक्षात तुम्ही स्वतः भेटायला जा, त्यांचं आचार विचार जे काय आहे ते प्रत्यक्षात जाऊन भेटल्याशिवाय तुम्हाला कळणार नाहीत. तुम्ही त्यांना कॉल करा आणि त्यांना भेटायला जा, एक तुमची एक ट्रिप होईल, पण तिथे भेटायला जा, त्याच्यामुळे खूप काही गोष्टी कळू शकतात. हे मुलाचा जो नंबर आहे ते हे जे भाऊ आहेत ते वेगळा नंबर तुम्हाला पाठवू शकतात. भाऊशी कॉन्टॅक्ट करा आता जे काय असेल ते, आणि तुम्ही डिस्कस करा, तुमच्या जे काय मॅच होतं आहे त्याच्यावरती डिस्कस करा. मुलगा 1993मधला आहे म्हटल्यानंतर त्याला 94, 95, 96 अशा म्हणजे अशा लेवलची मुलगी असायला पाहिजे, म्हणजे वरती असायला पाहिजे, म्हणजे जेणेकरून वय तिचं कमी असेल असं.
हे लक्षात ठेवा. काही लोकांना समजत नाही, त्यांना वाटतं की 93 म्हणजे 92 असायला पाहिजे किंवा असं, म्हणजे ते त्याचाही विचार करा. बरेच लोक असतात असे. तर जन्मतारीख आणि शिक्षण आणि जात या गोष्टीचा विचार करून, सिंधुदुर्गाचा मुलगा आहे एवढा विचार करून तुम्ही त्यांना कॉल लावा. बाकी इतर वायफळ कॉल करू नका आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो, प्लीज.